नमस्कार, Gita Fashion Life या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बाबांची आत्ताच पूजा झाली. बाबांनी किती सुंदर पूजा केली आहे ते तुम्हाला मला दाखवायचं होतं, म्हणून मी हा व्हिडिओ शूट केला आहे. आईनी खूप सुंदर रांगोळी काढली आहे आणि ही बघा फुलं जांभळ्या कलरची इतकी सुंदर आहेत, ते पण मला तुम्हाला दाखवायचं होतं. किती सुंदर आहेत बघा. हे बघा, चाललो आम्ही आता मावशीकडे. तिकडे गेल्यानंतर ते पण तुम्हाला दाखवते.
वेगळं आहे.
खूप छान ॲटमॉस्फिअर झालंय.
ऋतू पुढचं पण घे.
कुठे चाललेस मम्मा?
मावशीकडे, तुझ्या मावशीकडे, माझ्या बहिणीकडे.
मावशीकडे खूप छान अंगण आहे, तिथे ती झाडं लावते, त्यामुळे हे फांद्या पण घेतल्यात त्या फुलाच्या.
माया मायानीकडे खायला जायला.
तर तिथे खूप छान ऊन येते म्हणून छान वाटेल.
कुठलं
हे कराडचं एस टी स्टँड आलंय आणि इथून एक दहा मिनिटाच्या अंतरावरच जायचं आहे.
तिकडे गेल्यावर म्हणत
ही कृष्णा कोयना संगम नदी,
घे ना हात असा जरा जरा हातात वाजता.
इथे दोन्ही नद्यांचा संगम झालाय.
अगं मग तेवढंच आहे.
इथे दोन्ही नद्यांचा संगम झालाय. आम्ही उतरलो आता रिक्षामधून.
वा
मम्मी बघू तू पण.
निघाले ते पोरं.
बाबा इकडे बघा.
असं काय वाकडं एखाद्याला वाटले माझ्या म्हातारा पडतोय का काय.
हे बघा मावशीच्या घरचं अंगण, खूप सुंदर झाडं लावलीत तिने, ते पण म्हटलं व्हिडिओमध्ये घ्यावं. वेगवेगळ्या प्रकारचे वेल आहेत, आळूची पानं, खाऊची पानं, गुलाबाची झाडं, जास्वंद, परत वांगी.
पाय उचलून टाक बा.
हो.
गेल्या वर्षी पण रक्षाबंधनलाच आपण भेटलेलो का?
कुंडी झाड लाव एक तुला आणली.
हे फुल पण घे.
यात लाव पोस्ट आता.
हे हे झाड हे फुल.
हाय स्वामी.
घरातल्या हातात दिसतील का काय?
कशी आहेस मावशी?
कुठल्या शाळेत?
हा ये.
ट्रिप काढू ना ट्रेननी.
तेराशे तेराशे रुपये भरायचे होते. बाई, आमची सासू गेलेली काशीला, पंचवीस रुपये भरलेले
जाऊन येऊन जाऊन येऊन तेराशे रुपये.
नवऱ्यानं आणि दिरानं पंचवीस हजार रुपये भरले तिचे आणि फिरून आली एकटी. पप्पा
गोष्ट झाली म्हणून लागते ते.
त्याला जरा झाडं वगैरे घ्यायची होती, मग तिकडे गेलेलो
हे कशाचा कुत्र्याचा होता ना अजून?
कोंबडीचं पिल्लू.
हा.
कुंड्या वगैरे नाही का त्या रिकाम्या त्या.
गाढवाचा दाखव, गाढवाचा. घोडा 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 घोड्याचा घोड्याचा हा काढते की नाही?
घोडा
घोडाचा तो काढतो. ए ए नाही येत मला.
काढ ना, काढ की, काढ की. ए काढ रे, काढ.
अरे काढ की रे.
येणार तेव्हा ना मग.
मला कुत्र्याच्या काढायला
हा जा, कुत्र्याचा काढ, कुत्र्याचा.
मग तू काढ कुत्र्याचा, काढ कुत्र्याचा काढ.
आणि मोठ्या पण आणि मोठ्या पण.
आमचा काढ की.
काढ की मग, दाखव काढून.
हा
बो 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 बो.
हे नाही, रॉंग आहे.
मांजर कुठून शिकला? अजून पक्ष्यांचा
ए डीजे डीजे वाजू नको डीजे. परवा आपण दाखवला डीजे, तुम्ही दोघं गेले ना का?
आणि तू फोनवर तर दाखव तिला.
अरे नाही, तो डिलीट झाला पाहिजे,
दाखव ना तू.
आ का
डिलीट झाला. चिडची कसं कसं त्या साईडला ठेव.
या पिंगाला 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 कुकू कुमली फाकाची ठक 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 तालीम.
ई तुमची राखी किती छान आहे. मोटू पतलू.
वय.
वाव. कोणी घातली राखी? कोणी बांधली?
मम्मी मम्मीने राखी आणली पण मा बांधती सिद्धी माऊ.
हो हो.
हम्म.
वाव, तुझी कुठे आहे?
माझी मी तिथं काढून ठेवले.
का रे?
नाही ते आणून आलं.
किती छान आहे. आणि ही मागची राखी
मागची राखी ल्या
कुणी
ले
ले म्हणजे
आम्ही आणल्या ती.
तुम्ही आणले का? हो.
व एक सिद्धी माऊला बांधल्या इकडे.
वाव,
कोल्हापुरात.
गाडीवर बसलेत काय मोटू पतलू?
वय.
किती छान आहे.
तुम्हाला इथं कसं वाटतं?
छान.
छान वाटतं ना?
वय
कोण कोण आवडतं इकडे?
अमित मामा.
हम्म.
अमित मामा आवडतो.
लागल.
होय.
आणि
तो काय काय खेळतो तुमच्यासोबत अमित मामा?
नाही, पण जे महाग आहे महाग आहे ते नाही घेत. पण मला काही किंडर जॉय दिलं. मी मला किंडर जॉय आवडते, पण मम्मी घेऊन देत नाही.
आता झालंय ना काम तुमचं, मग या की.
होय.
पहिल्यांदा खाल्ले मी, म्हणून मला मामा आवडतो.
होय, म्हणून मामा आवडतो का?
आमचे हे
हॅलो हॅलो,
या की मग संध्याकाळी निवांत, उद्या जाऊया सकाळी.
आपण वाडा बंद कर की.
सकाळी ना बा दुपारी.
हॅलो, आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात.
ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्ती बरोबर बोलत आहे.
हे इकडं असं आहे का?
आणि खाली त्या येरवाडाच नाही.
काय करताय तुम्ही? वा, चपात्या चालल्यात का?
वर्ष श्राद्धाला गेली होती. लाव की.
केलं. काय गप्पा काय चालल्यात तुमच्या?
चाललंय आमच्या बहिणी बहिणीच्या.
होय.
तुला का सांगू आम्ही आहे नाही का तुमच्या बहिणी बहिणीच्या गप्पा आम्हाला
ही ही माझी मावशी, मायडी मावशी, मोठी मावशी.
मोठी मावशी.
आमच्या घरात होम टूर कर.
आम्ही आलोय, मस्त घर आहे तिथं, छान परिसर खूप छान आहे इकडे.
दाखव ना मोबाईल.
वरच दाखव ना घर.
दाखवलं दाखवलं ते ऍड केलं की सगळं.
वर नाही, आता बोलताना तू मोबाईल खाली आणि बोलत होतीस वर.
हा दाखवते, थांबा. हे बघा किती छान भांडी.
इकडे इकडे दाखवायला.
हे बघा, हा मयुरीताईचा मुलगा, मोठा मुलगा, त्याची राखी खूप मस्त आहे. फुलं इकडं मस्त दिसतायत ग.
ए बाई, तिथं व्हिडिओ चालली आहे.
हं?
पक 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 पक.
हे आई, हे खूप मस्त आहे ग. इकडे सगळेजण काय रांगोळी काढतात
रांगोळी वेळ लागतेच आम्हाला.
हे ना. तिकडं पण आहे ग, पण तिथं हाताने काढते. घेणार आहे असं छाप आता.
ती कोल्हापूरला गेलं ना,
वरती चलायलो,
हा
अंबाबाईच्या देवळाजवळ पाहिजे तसलं मिळतं.
हा का? हम्म?
मी म्हटलं की जरा आणि घेशील म्हणले.
वरती चलायलो.
जाऊया जाऊया, सगळेजण जाऊया एकत्र, आत्ता नको.
काळी काळी तुला लागतं मला कोल्हापुरात अंबाबाईला गेला होता ना?
ई माझे केस कसले लूज झाले.
ठीक आहे, गाव इथंच आहे पप्पा. बोल की.
हे बघू इथं काय आहे.
काही तिथनं खाली यायला गाडीच नाही, तिथं सगळं आली गाडी तर उभं राहायला जागा नाही गाडी.
ऊ.
महाद्वार रोडला नाही, फोर व्हीलर घेऊन काय जाण्यात पॉईंट नाही रोडला.
मग गाडी आपल्या असल्याशिवाय कुठं जाणं येतच नाही आता.
पण कोल्हापूरला जर फिरायचं झालं ना, म्हणजे महालक्ष्मी मंदिराच्या इकडे टू व्हीलर पण चालते, काय विषय नाही.
हम्म.
फोर व्हीलर कधी नाही ना.
फोर व्हीलर पार्किंग झाले प्रॉब्लेम आहे तिथे.
लय प्रॉब्लेम.
ऐक की.
शाहू.
मग
हा बघा हे, खरं बोलू का, मला हळू सर म्हणत्या आईला सांग की आणायला.
तेच साप आणायला.
आहे का आहे का तुला माहित आहे का?
आणि आता लावते गोड गोड
मी म्हणलीस का? पाळायचं ना मग तुम्ही.
कसली खोटं बोलते आज इतक्या लांब ना आल्या, जरा खरं बोल.
काय?
होय.
आई ती चाकू ग.
आणतो आणण्यावर काय नाही, पण म्हणजे तुझं मग मला भेटला दिसत पाहिजे.
ए, कर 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 हो. श्रावण महिना झाला आता.
श्रावण महिना आला संपत आता. कधी संपते त्याचीच वाट बघते
संपला सकाळी.
अजून दोन सोमवार आहेत. ए तो संपला सकाळी.
सगळी लोक म्हणलं सोनार.
पण आम्ही गणपती गेल्याशिवाय नाही बाबा.
लोकेशन.
आज जायचं असेल तरी तिथं आहे वर, सगळीकडे सर्व सोयी सुविधा मिळेल तुला.
बाहेर यायचं नाही परत.
आम्ही पाहुणे बाहेर नाही, पाहुण्यांचे सगळे आता बसल्यावर तुला उठा येणार आहे का असं सांग. तिथल्या तिथं हात घ्यायचा लागली
मग तुला लगेच आता तू वरती गेलीस आणि तुला मशारी पाहिजे, मग तू खाली येणार का मशारी घालायला? मग तिथंच घेऊन घासायची ग. असा विषय.
आणि बाहेर त्याला मागू पण शकत नाही, म्हणजे आपण लावूया
एवढी एवढी सोय करून ठेवली.
काल तिला चुकून आणला का नाही येऊ दात काढला जाऊ. मग काय केलं मिस्टर नाही चोरलं.
देवा काय
मग ते पुतण्या येणार होता मुंबईत.
अगो काय तिची हे झालेली. आता म्हटलं माझं काय खरं नाही, ती माझ्यावरच डोकं धरून.
मग त्याला म्हटलं
मग शेवटी तो दुसरा भाऊ एक येणार होता मुंबईतनं, मग त्याला सांगितलं आणायला, तेव्हा त्याचा जीव भांड्यात पडला.
आणि तू जाऊ म्हटले उगाच तिथं वरडू नका त्याला सांग. मग त्याला एकच पुढे घेऊन आला.
अरे ढगाचं हे दिसायला लागले ते.
ए ढगात नाही. आणि जर साप असला तर मला किती रुपये द्या तुम्ही दोघे?
आपण पळत येईस तोपर्यंत बाहेर गेला असेल.
नाही आताच आहे.
आम्ही बघ पायाखाली वगैरे.
मोठा आहे का बारीक आहे रे?
जरा थांब,
सकाळी बापून हात घातला दोन होत्या.
जरा थांब, शांत होऊ दे.
ही फरशी कुठली कोण म्हणाल फरशा बाजूला घेतल्या.
थांब थांब थांब. नाही हा ते घाबरले घाबरले.
थांब, तोंड बाहेर घे, थांब, मागे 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 मागे. त्यात फक्त प्रकाश पडू दे.
कुठं दिसतोय?
मागं वर नाही, खिडकीत मला दिसला.
न पण हा मला कुठं दिसतोय?
पण केवढा?
तू चष्मा घातलाय, तुला आधी दिसत नाही.
कुठं आहे?
आपण चष्मेवाल्यांना तरी कुठं दिसतोय?
दिसणार आहे दिसणार आहे थांब.
ए चष्मा म्हणजे आम्ही झाडीत वगैरे असायचा.
सकाळी त्यांनी हात घातला होता त्याच्यात बापूने. बापूने का नाही
इकडं असला तर उगाच काय द्यायचं.
आला असेल बाहेर. हाय बघ, पाण्यात तर दिसलाय नाहीये.
आला तो, आला तेवढ्यात बाहेर आला तो तेवढ्यात बाहेर.
काय वेडुके.
आपण
बेडूक तर दिसलाय.
केवढा आहे रे?
दिसला समोर आहे, समोर समोर आहे, समोर.
आहे का? सांगते का तुला? आहे
इथं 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 बेडकी खाण्यासाठी चाललंय बेडकी.
हे बेडकीच्या इथं हल्ला तो.
इथं इथं आता आहे आत. ए दिसलं इथं बघ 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 इथं बघ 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 बघ.
आहे यात आहे.
हाय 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 बरोबर बरोबर
हे.
तुझा
बरोबर.
नाही नाही सगळं आकाशच दिसतंय.
चष्मा ए माकडा एवढं नाही पण
आता मग त्या बेडकी तिथं कोपऱ्यात
आला आता आता
साप येत नाही.
बेडकी खायला यायला लागले बघ, बेडके खायला.
तिकडे येणार आहे येणार येणार आहे, येणार आहे येणार आहे.
आई मागो.
कुठं पण दिसतोय ते.
अगं मग तेव्हा ती
हे बाई,
इकडे इकडे इकडे
बेडकी आहे ना
आकाश आहे ना बाहेर आहे.
इकडे इकडे.
कोपऱ्यात, इकडली बेडकी आहे ना.
नाही नाही इकडे ये, इकडे ये. आकाश दिसतंय सगळं.
आता बघ ती बेडकी आहे ना, ती ती बेडकी खायला यायला लागलंय बघ तिथं.
आई आमची शिराळ्याचे नाक पकडते बरं का.
हळूच वरती येईल बघ.
मोठा आहे का वरचा? अगं, ए, दिसला.
आला घेतली का?
ए मला पहिल्यांदा बघितलं मी
हे
घेतली बेडकी.
साप.
कसलाय तो?
ए,
हे ऋतू
एक नंबर
वर यायलाय, वर यायलाय.
मागव.
आम्ही
ही साप आहे साप.
नाही येत वर.
हे ऋतू मागव.
कडक आहे ना.
ए तो हे आहे, पाण्यातला साप. काय
तिथं
हो हो
बोलतात त्याला?
बाबा म्हणा.
नाही काय येत
हो हो अहो मागे आहे, मागे आहे बघा.
नाही नाही येत नाही.
बाबा.
हो बाजूला या.
बाबा विष पण असू शकत बाबा मागे या
बाबा पाठीमाग
नाही ना सकाळी आता दिसत असल्यावर गेले.
बाबा.
बाबा माग नाही आहे की.
नाही येत नाही. येत नाही तर तसं.
अरे ओपन कोणी केलं पण सकाळी?
बापू ना अरे ही फरशी फोडली आहे कोणी रात्री गाडीवाल्याने.
आई ग, तो आता वर
हा
पण ह्यांना
कसं येणार?
त्यांनी ती फरशी सकाळी काढली.
एवढं अक्कल नाही बरं गाडीवाल्यांना, त्याच्यावरून कशाला फरशी घा- फरशीवर घालायची गाडी.
तेच की म्हणून त्यांनी ती फरशा बाजूला काढल्या रात्री. आता जाऊ दे म्हणते त्याची टायर आत.
अरे
ते म्हणते कुठे आहे कुठे आहे कुठे आहे अजून.
दिसला दिसला आला वर.
दिसला दिसला.
ते जाऊ दे ते
त्याला आता
ह्यानं वर ह्याला वर
उगाच त्रास.
जायचंय. तो बाहेर आला ना जबरदस्त जाणार आहे पटकन. पण तो बाहेर नाही येऊ शकत, पाण्यातला साप आहे तो.
आई जेवण काय केले?
पाण्यातलं आहे.
ग बस.
त्याला वाढ
तिला वाढू काय जेवायला?
कुठं आहे ते?
स्नेक फ्राय करून आज.
हे सर बाजूला मागे.
नशिबात आपल्या साप आहे बरं का.
मम्मा साप.
कुठं आहे?
हे असावं म्हणे ना घरी.
हा हे खूप वाढतं पटापट ना.
हम्म, गोकर्ण वेल आहेत गाणी ह्याची, त्याच्या बिया पडल्या की आणि किती. हा चाफा बघ, हा बाहेर नेला.
तो गाईस
हम्म. एवढा झालाय फुल.
हे हा पण चाफा आहे, हा पांढरा चाफा आहे.
तर गाईस आपण आता साप
ह्याला वास नसतो ना
त्याला वास नाही, ह्याला वास असतो ग.
घेतले.
<laughs> गाईज.
गाईज,
आणि ही आणलेत ना नवीन आता.
हे क्रिसमसच.
हम्म. हे कुठं ठेवणार आहे?
हे इथं बाहेर कुंड्यातूनच लावायचे. हे कुंड्यात रिकाम्या ग, त्या भरायच्या आहेत आता थोड्या वेळानं.
हम्म. इथं खाली नाही लावणार का असं खोदून? नाही का,
ब्लॅक मांबा
खोदून कशाला आत नाही खोदून कुंड्या
अगं
डायरेक्ट माती.
ठेवायच्या.
हा का?
आळूची पानं लई छोटी आहेत ना, तर चार पाच घेतले.
बाहेरून खोदून केले की शाने गेल्या वर्षी ना मे मध्ये हे सगळं खोदून कडेच विटा लावून
हा, मग ते काय
हे का बरं झाड
तो ढीग आहे
कुठे आहेत पण?
आणलंय?
ना, तो ढीग तिथं झाड वाटतं, तिथं झाड नाही, मातीचा ढीग आहे तो.
ते भिंती चढणार आहे का?
नाही, ते
हा का?
तिथून माती आणल्या मी
ह्याच्यासाठी आणलंय मी वर गॅलरीत.
भिंतीवर चढणार आहे का ते?
नाही, गॅ कुंड्यात आणलंय गॅलरीत लावायला वर.
पूर्ण राऊंड, आणि मागचं आहे ना सगळं मातीनं भरलंय मी,
ह्याच्यावर चढणार असं आणायला पाहिजे.
हो
त्या आणणार तिला हुक नाहीत ग वर लावायला.
डोक्यावर माती आणल्या तिथनं.
कुठं अजून
हे विटांचं केलं ना कडेचं, हे सगळं मी केले गेल्या वर्षी,
ह्याला अशी चिटकूनच बसतात पाणी सारखं.
ते तसंच आहे, हुक नाही ग
हो.
गेल्याच्या गेल्या वर्षी.
वर लावायला, गॅलरीत लावायला आणलं मी.
बाहेर का बघ झाड, फुलांची झाड आहेत अगं बाहेर नाही.
हा, छान आहे. बाहेर बाहेर.
पिवळा चाफा घे, पिवळा चाफा. ते नाही, ती छोटी छोटी पानं आळूची भारी दिसतात, मोठी पाहिजे होती.
हा गुलमोस आहे, गुलमोहर, गुलमोहर आहे हा.
तुळस बघ कसली भारी फुललेली आहे.
वाव, हे तुळस,
पिंक कलरची फुले आहेत.
आणि ह्या फुलां हे ह्या फुलांची गणपतीला हार करतात माहितीये का?
हे गोकर्ण ना.
गुलमूस.
गुलमोसाची तुमच्याकडे करायचे का?
होय नाही,
करा तुम्ही आता गणपतीला. गणपती असतो ना इथं?
इथं कुठं, इथं नाहीये.
होय.
हे बघ असं करायचं इकडं बघ. असे तीन फुलं. हं, हे धर जरा.
ही संध्याकाळ संध्याकाळची वगैरे बघ फुलणार चांगली.
पण ही कशी उमललेली असतात, दिसतात कशी?
हे बघ, हा हे बघ, हे फुल उमलणार आहे, हे उमलणार आहे बघ.
ही उ- आता उन्हामुळे ही झालेली आहेत ग,
हे ऋतू,
हा,
उन्हामुळे ही झालेली आहेत ती.
या पायऱ्या दिसते का नाही?
कुठल्या?
पायऱ्या पलीकडच्या पायऱ्या, नदीच्या पलीकडे.
हा,
हा असतील. हा,
तिथं समोर गेलं की ती श्री पांढरी इमारत दिसते, ती श्री हॉस्पिटल.
श्री हॉस्पिटल, सिद्धिविनायक, बरीच हॉस्पिटल आहेत इथं.
जवळ आहे ना इकडे, बरं आहे इमर्जन्सीला, आहे की नाही?
हे बघ, हे बघ, अशी वेणी करत करत अशी फुलं. आता हे काय बंद झालेत.
वेणी घालायची ग, म्हणजे फुलांची वेणी घालत घालत जायचं असं आहे.
असं करून हार घाला करायचा असा गोल
बॅग बॅग आहे, बॅग.
वाव, बघ करतो आता ह्याला
असं. आणि हे बघ, हे फुल बघ, हे फुल बघ, ह्याची अंगठी करायचं.
गोकर्णाचा हसायला असावं म्हणतात ना,
ये ना इकडे. हे फुल कशाचं आहे?
चाफा
पांढरा चाफा.
काढू का?
काढा की,
हा, हे बघा, इथं आहे बघ.
थांब, मी एक फोटो काढते तिथं. थांब तशी, इकडं बघ, तशीच थांब, इकडं बघ. हम्म.
हे फुल आहे ना, आता ह्याचं काय करायचं माहितीये का? इथं थोडं थोडं असं कट करायचं.
कट करायचं आणि वे- हे करायचं त्याच्यात.
<laughs> अंगठी अंगठी अंगठी.
तुम्हाला किती मजा वाटत असेल ना इथं?
पूर्वी आम्ही पण करत होतो की
पण इथं किती मजा वाटत असेल, काय आवाज नाही, काय नाही, शांत.
गोकर नाही की नाही गोकर औषधी आहे. काय म्हणतात
हे बघ, हे दाखवतेस ना,
घरात असावं म्हणे लावलेलं लावलेलं.
हम्म.
असं करायचं.
त्यातला पांढरा पण आहे.
आणि ह्याच्यामध्ये ओवायचं ग, हे असं ओवायचं
आणि हे आता मग अगं पण ह्याचं
है ना?
ह्याच्यात.
लांब आहे दांडा ना, फाट्या.
हम्म, पान लांबा जरा. हा
हो, दांडा जरा कमी केला पाहिजे.
आणि ते पूर्ण त्यात टाकायचे आतमध्ये का?
हो,
मग असं सगळ्या पाकळ्या घालायच्या त्यात असं.
हा, आणि मांगटी.
हम्म, मांग अंगठी घालायची तशी.
वाव. <laughs>
हा पिवळा चाफा इकडे.
हे बघ मम्मा इकडे.
थांब की दाख.
बाकी ही काय शेवंती वगैरे भरपूर हाताने आणल्यात शेवंतीचे.
ही शे- शेवंती कुठली?
भगव्या कलरची ही काय ही शेवंतीची झाड.
हा हा शेवंती हे ना, हे ना.
हा ते नाही, ते शेवंती
ही पण आहे.
आणि आता ते जांभळं फुल काढलं होतं ते ब- देवाचं झेंडू सारखं
नाही.
हे हे बघ, इकडे बघ ना, अशी
जांभळं.
इकडे
अंगठी तयार करायची
हं?
नेटवर्क म्हणजे हे ना चाफा, चाफा
आणि असं असं पकडायचं.
हा चाफा नाही, ह्याच्यातलं ह्याच्यातलं जांभळं फुल.
ना, चाफ्याचे तिकडे आतच आहेत की. मग हे असलंच झाड ग, असलं
हा का?
इकडे.
असलं तिकडे कोपऱ्यावर वगैरे आहे वाटतं बहुतेक.
हा का?
हा बघ पिवळा चाफा, कळ्या आल्यात ऋतू, कळ्या आल्यात बघ पिवळ्या चाफ्याला.
इथेच गॅप आहे ना थोडासा इथे, म्हणून झाड आणलेत बाजूला, बाकी तिकडे भरले सगळं.
हा ना, किती मस्त केलंय ग ताई,
ही हा म्हणत होती का?
ते नाही, ते गोकर्ण.
भारीच केलंय हे गोकर्ण.
ते गेटवर पण मोठे मोठे पान ते कशाच आहे ते झाड?
आणि ह्या तिन्ही गाड्या ते लोक.
घोरकन, घोरकन ग.
त्याला येणार का ते गो घोरकन?
मग
हे माझं मार.
खाली येतात जमिनीत ते, त्याचा
हा
होय का?
वेल आहे ते.
होय ऋतू, काय घो
पायाचं काही खरं नाही माझ्या.
गो गो घोरकन आपल्याकडे काय म्हणतात त्याला, कंद, कंदमुळे काय काय म्हणतात,
घर घोरकन
कुठं?
नसते नाही पूर्वी लोक ते खायची रत्ताळ वगैरे.
बाबा, काय घोरकर गोकर्ण का घर घोरकन?
गोकर्ण.
हा.
हे हे ते आहे.
घोरकन ग ते नवरात्रीत खातात ते, जमिनीत उगवते ते,
हे पुनत पुनत काय म्हणते तुळशी लावतात.
ते नाही, तेच ते घोरकन म्हणते
बटाट्यासारखं असतं ते, रत्ताळ्यासारखं
हे का, हे का,
घोरकन.
असतं बघ ते,
हे हे वेल,
ते काय ते खाली गेलंय.
कंदमुळच काहीतरी असं आहे.
पण ते काय
कंदमुळासारखंच असतं ते. हा
इकडून आलाय,
खायचं का?
त्याचा वेल येतो. हा
इकडून आलाय वेल.
कुठला?
हा
ते काय आहे ते
हा वेल.
काय हा गेटवर तिकडून आलाय बघ खालून, ते तिकडून आलाय.
बघ तिकडं आलाय.
हे पण आयुर्वेदिक आहे.
आणि हे आवळ्याचं काय आहे बघ झाड हे,
कुठलं?
हा हा
हा बघ हे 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 आवळ्यांचं आहे.
तिकडे जाऊ नका किले.
हा, आवळाच आहे की हा, छोटी पानं ग ही.
आवळा.
ही
हा
हा
आवळा आहे.
आवळा, देशी आवळा आहे.
ए इथं बऱ्याच जणांनी आवळ्यांची झाडं लावली ते,
ऊस बघ, ऊस
हो,
बऱ्याच जणांच्याकडे आवळ्यांची झाड.
पण आलेला आहे.
पुढे
कुठे आहे ऊस?
हा काय पुढचा ऊसच आहे ना?
येणार आहे. नाही येईल.
ऊसच आहे वाटतं, काय माहिती काय
ऊसच आहे.
आणि एक
असंच उगवलं.
नाही नाही, ऊस असेल ऊस.
ना मी दोन आंबे चोरलेले.
ऊस असणार आहे.
हा
ऊस आहे. हे आता फुल पिवळे.
आंबे
वांग्याची ही पाक इकडं इकडं आले बघ वांग्यांचं.
आंबेच कुठे?
ही काय रोप.
तुला वांगी आहे ना?
मग अगं आतमध्ये आले ते एवढी लांबडी लांबडी वांगी.
हा
हा, एकदा साईला काढून नेलती, आई तिकडे होती.
मग वा आणि चवीला ना वेल वांगी, ते वेल वांगी.
आणि इथे छोटे छोटे आहेत.
हा ए या झाड.
हम्म, छोटे छोटे.
इकडे आहे की आई. तेव्हा ती कढीपत्त्याची पिशवी पण राहिली का नाही?
कढीपत्ता म्हटलं म्हणून छोटाच आहे.
हम्म. किती लावले ते कढीपत्त्याच्या बाई, काय इथे काय.
कढीपत्त्याची पिशवी पण राहिली का नाही?
हा. मोठा झाल्यावर लय सुगंध सुटतोय.
अगं पाण्याचाही जास्त आहे ना ग इथे,
पाणी.
अगं राणी, रोहन येत होता, त्याला सांगितलं असतं का नाही?
पाणी भरपूर असते.
काय
तो घरी कुठं आहे?
नको ग बस.
कोण?
हा घरीच आहे रोहन.
ए वरती आलाय माझा साप.
आला आला.
आला
ए कुठे गेला?
गेला गेला ग तेच.
ए बाहेर गेला.
परत गेला.
नाही.
ए त्याला असू दे पाण्यातच आम्ही ग बस.
वरती आला.
घळ आहे का आपल्यात घळ?
ग
तो साप खरं पकडणार आहे का? तो साप खूप जोरात चावतो पण हा, पाण्यातला साप.
नाही यायला आलाय
लवकर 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 लवकर.
मी टीव्हीत आमच्या बघितले एक पोरं येतात, पकडतात आणि हे करतात.
कुठे
किती वेळ वर होतो आता.
ते काय करतोय वरून? बेडी बेडकी ना?
अरे तो इथं आहे ना, ह्याच्या आत जातोय, ह्याच्या आत, इथं इथं आत जातोय.
ह्या कोपऱ्यात आहे.
म्हणा म्हणा.
चला जाऊ दे, सोड, एकच आहे इथलाच आहे तो, लोकल आहे, लोकल पशु आहे इथला.
हम्म, तो इथंच आहे, म्हणजे तो इथंच आहे. नाही, तो त्या पाण्यातलाच आहे. लोक
चलो.
स्वामी कृपा
हे तिकडची घरं सगळी गेली का?
इंजाई प्रसन्न.
तो जातोय फक्त बाहेर आहे.
सॉरी माय.
ऋतू, ब्राईटनेस किती कमी आहे काय
हे त्यांनी आपापल्या ह्याला कसं लावलंय बघ ना नेम प्लेट सगळ्यांनी.
कुठं येणंच झालंय का दिसनच ते आलेलं.
चला.
थांबा तिथे एकत्र, मी एक फोटो काढते तुमचा. बाबा
कुठं मा आम्ही आम्ही पाठीमाग.
हम्म, काम करायला लागलं.
हे ये इकडं.
ये ना बा.
हे कुठं काय बघ ना काय.
ऋतुराज, विराज
हा त्याच्या ब्राईटनेस कमी, मला इथं दिसतंय तर ती वर गेलो येईल ऑटोमॅटिक.
तेच की ब्राईटनेस त्यांची सगळं वाढवाय.
क्यूट हसतोय. साप बी प्यायचं नाही ना?
नको गावतात जाऊ जास्त.
वर बके.
जवळ थांबा, जवळ जवळ.
म्हणजे हीच आपल्या तिथं
आला की त्याने बघत होता की फोनवरनं बोलत बोलत. आता त्याला काय माहित नाही का फोन केलाय ते?
नाही फोन नाही, घर लक्षात नसेल तू कधी आलेला?
काय घर
बघितलं त्याने तिकडून आपल्याला.
वास्तुशांतीला आलेला.
ए रोहन त्याच्यावर किती वेळा येऊन गेलाय, तुलाच घेऊन आलेला आहे रोहन.
आलेला.
मुद्दाम.
अगं साहिल आला असेल, साहिल सुद्धा यायला झालं.
हे बघा.
नाही, रोहन आला, रोहन.
ते
गेल्या वेळी आला नव्हता का डॉक्टर? डॉक्टर काय म्हणत होता की हो, त्याला चिडवत होता, मैत्रीण तुला आहे का, मग डॉक्टर डॉक्टर असं काय काय म्हणत होता की त्याला.
ए, लवकर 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 ये, हळूच ये, हळूच.
ढगात नाही ना
हो.
हो.
कडक ना.
रोहन साप बघायला लवकर उतर, साप बघायला लवकर उतर.
What a scene, what a scene. हा कोपरा येतो.
हा, स्पष्ट स्पष्ट वर येतोय, वर येतोय.
कडक सीन आहे, कडक सीन आहे.
नाही तो त्या वर येतोय, वर येतोय, वर येतोय, येतोय, येतोय. आला आला आला,
हे नको
कुठलाय कुठलाय?
हे आला आला ते बघ. रोहन, तो हे साप तर विषारी नसतो, पण हे आहे तो चावतो जोरात.
कडक नाही विचार.
तो कोबरा आहे, कोबरा.
हे बघ, बघ, ह्याच्यात हात चाललाय, हात चाललाय. हा?
चालू बाहेर त्याला.
हे गप्प आहे.
ते तिथं जातोय, त्यातनं बाहेर येत नाही तो.
चालू बाहेर त्याला.
व्हिडिओ मध्ये.
त्याला वर यायचं आहे.
त्याला वर यायला
अरे वा.
अरे ग बस रोहन.
तू बोल तू. बघा पहिली लोक.
बा बघा पहिली लोक एकत्र भेटलेत.
आम्ही मामाच्या घरी भेटलो नाही तर इकडं मावशीच्या घरी आले.
सांग ना तू, सांगायला काय होतंय? तू तू सांग, मी शूट करते.
बघा ही आत्या आमची गावाकडची. तर भावाच्या घरातून आम्ही आलो इकडं, भेटले नाही ते, तर तिथून परत म- बहिणीच्या घरी माझ्या इथं आली भेटायला आम्हाला. आता रक्षाबंधन होणार आहे, रक्षाबंधन होणार आहे ते पण दाखवू आपण नंतर यांचं.
फोटो काढते असा तसंच थांबा.
<laughs> जुनी लोक, असं प्रेम असतं जुन्या लोकांचं, नणंद भाऊचा.
भेटतात कसे
<laughs>
शूटिंग चालू म्हणून.
जुन्या लोकांचं खरंच वेगळं.
हा डॉक्टर डॉक्टर आहे हा.
डॉक्टर, फ्युचर डॉक्टर कुठे पण.
हे आहे डॉक्टर,
तू आयला लाज आली रे तुला आता.
अरे ती परत नाही आले का वर तो?
डॉक्टर
वर नाही आला?
ए येईल आता किती वरती येत होता बघितलेलंस ना?
प्लस लय मोठा नाही, छोटा आहे.
वर नाही तो येणार, तो इथंच आहे. ते फरशी असल्यामुळे कळलं नाही तुम्हाला.
नाही नाही, तो येणार येणार वरती तो.
अरे तो हे पाईप आहे ना, त्याच्यामध्ये जातोय तो.
पण ते कुठे जाणार पण?
अगं ते आपण असल्यामुळे ते सगळं शांत झालं ना की तो कुठं जाणार म्हणजे जाणार असंच, त्याचं कुठे वाट असेल तिकडं.
जाणार ते गर्लफ्रेंड वगैरे काहीतरी असेल मध्ये ते. आपल्याला माहित नाही ही आहे कशी आहे.
कसलाय माहितीये का? इथं लोक घाबरणार तो.
त्याला सोडतो थांब.
नको नको रोहन, तुला आहे का? तू घेतलेलं का हातात असं साप? कशाला बाबा लोक आपल्याला आधीच आपलं.
हम्म, हे हे तर बारकं आहे, ते तर मंदूरला
आपण गेला कुठं ते?
अरे तो ना आत जातोय कशात तरी.
ना.
हा आले
आ,
आले वे.
आले.
दीदी
हा
हा
काय बघते?
आता छोटा आहे, मंदूरला तरी एवढा
हा
सापच की.
साप होता.
हो तू बघितलंय?
ए चल की वरती घेऊया ना.
हा मग
चला.
हे पकड आहे का?
माणसांच्या मुळे तो वरती येणार नाही.
पकड हे
नगर आहोत ना.
नाही शांत झालं की येईल तो वरती.
तो जाणार कुठं बी निघून.
तेच ना, ते म्हणजे कुठं जाणार?
चिमटा तरी आहे का नाही?
हे बघ शिदोरी आणले भावाला.
हो
जेवण
जेवण
अरे वा, जेवण खरं जेवण आणले.
पहिल्यातलं प्रेम.
ए थांब की अरे
जेवण डब्बा आणलाय बघ.
वा.
ए जेवून जा की.
थांब, साप पकडून जाऊया.
ए रोहन,
हा नको नको.
ए ए तुला काय काम आहे अमिता?
असं आहे.
ये की बाळा, घासभर खाऊ. देवीला उठ की.
रात बाळा.
काय चार शिव्या खायच्या आहेत काय आत्तीच्या?
थोड्यात.
ये
वर असेल घरात.
ए चल तू चल पहिलं बाबा, साप
की, अरे वरती आहे ती. आधी साप आला ती.
जावा जावा.
आहे खाली येशील तू. चल
चला चला, स्वामींचा काढ चालता.
स्वामी, चल स्वामी या.
चला हम्म चला.
ते ते गेले त्या बघ. हे स्वामी.
हो का?
<laughs> स्वामी इकडे बघ.
चला पटापट चला चला.
ए
रोहन चल, नको ते साप, चल बाबा चल की. तुला माहितीये का रोहन, हा साप आहे ना सगळ्यात डेंजर चावतो, फक्त त्याचं विष नसतं, तो जोरात
नाही
अरे गेला असेल ह्या पायपात.
चावतो माहितीये का?
कुठल्या?
हे इथं ही पाईप आली आहे ना,
अहो त्याला सोडतो इकडे.
तुला माहितीये का इकडे जातोय तो, माहितीये का ह्याच्यात?
ही पाईपातनं इथं आला असेल, ह्याच्यात गेला असेल.
काटे का?
त्या कोपऱ्यात बिडकी आहे म्हणून
काटे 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 कुठं?
काठी कशाला? हे बघ ती काठी किती लांब आहे.
हे बघ बाबा पण सपोर्ट करतात.
त्या कोपऱ्यात.
अरे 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 अरे, खूप मोठी.
आई शपथ, आता काय ढवळणार का काय सगळं?
ए वरती येईल तो.
आई ग रोहन, ते झपकन वर येईल, चिडका साप येतो लय. आलाय ना रोहन वरती,
हे असं पाणी पिते ती.
खाली खाली तळात तळात हा गेला.
गेला रे ते ह्याच्यात पाईपात गेलाय.
नाही तो आता वर येणार नाही.